नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डीबीटीच्या नावाखाली सरसगट सगळ्याच लाभार्थ्यावर अन्याय, त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता आता आपल्याला कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, सात फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांचे पैसे हे एस बी आय कडे वर्ग करण्यात आले आहे आणि डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हे पैसे केवळ डीबीटी द्वारेच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जातील असे स्पष्ट निर्देश शासनाने या जी आर नुसार दिलेले आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हाधिकाऱ्यांनी निराधार लाभार्थ्यांचे डीबीटी करण्याबाबत स्थानिक प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. सध्या तालुका पातळीवर लाभार्थ्यांचे डीबीटी करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे, कारण डीबीटी केले नाही तर लाखो लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे सरकारने ही भूमिका घेतली आहे. अजूनपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी डीबीटी केले नसेल तर त्यांनी लगेच डीबीटी करून घ्या, अन्यथा त्यांच्या खात्यावर या योजनेचा लाभ मिळणार नाही, असंही अनेक तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, मात्र अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांनी सुरुवातीलाच शासनाने सांगितल्याप्रमाणे आधार व्हॅलिडेट केले, डीबीटी केले आणि त्यांच्या खात्यावर डिसेंबर व जानेवारीचे पैसे डीबीटी मार्फत जमा झाले. मात्र काही लाभार्थी असे आहेत त्यांनी डीबीटी करूनही त्यांच्या खात्यावर मागील चार ते पाच महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे त्यांचा काही दोष नसताना विनाकारण त्यांचा लाभ सरकारने अडवलेला दिसून येतो. शासन सरसकट सगळ्याच लाभार्थ्यावर अन्याय करत आहे, अशा प्रकारची भावना sanjay gandhi niradhar yojana व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. खरे तर sanjay gandhi niradhar yojana व इतर निराधार योजनेचे लाभार्थी प्रचंड आर्थिक विवंचनेमध्ये आहेत. एकतर त्यांना केवळ दर महिन्याला पंधराशे रुपयेच मिळतात आणि त्यामध्ये कोणतीही वाढ होत नाही, त्याचबरोबर ते पैसे वेळेवर सुद्धा मिळत नाही. त्यामुळे हे लाभार्थी प्रचंड हालाखीच्या परिस्थितीमध्ये जीवन जगत आहे. त्यामुळे शासनाने दखल घेऊन त्यांच्या मानधनात वाढ करावी व त्यांना दर महिन्याची फिक्स तारीख द्यावी व त्या तारखेला त्यांच्या खात्यावर पैसे जमा करावे, लाखो लाभार्थ्यांची मागणी आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की जानेवारी व फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, विश्वसनीय सूत्रांनी जी काही माहिती दिलेली आहे तर त्या माहितीच्या आधारे पंचवीस फेब्रुवारीपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे डीबीटी मार्फत जमा होतील. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला अजून सात आठ दिवस वाट बघावी लागणार आहे.
आणि या सात आठ दिवसानंतर म्हणजे होऊ शकते की पंचवीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे सगळे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, आता फक्त वाट बघा, चिंता करू नका, कारण हे पैसे आपल्याला मिळणारच आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.